पोलीस विभागात नोकरी मिळवून देण्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याला मुंबईच्या बोरिवली पोलिसांनी अटक केली आहे अटक झालेल्या अधिकाऱ्याचे नाव रामसिंग डोळगे आहे पोलिसात भरती करून देण्याच्या नावाखाली रामसिंग डोळगेवर मुंबईतील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात फसवणुकीचे चार गुन्हे दाखल आहेत आरोपीचा साथीदार हसमुख वाघेला अजूनही फरार आहे बोरिवली पोलीस त्यांचा शोध घेत आहेत पोलीस खात्यात भरतीच्या नावाखाली फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी रामसिंग डोळगे याला दोन हजार सतरामध्ये पोलीस खात्यातून काढून टाकण्यात आले यानंतरही आरोपी मुंबईतील वेगवेगळ्या भागात पोलिसात भरती करून देण्याच्या नावाखाली फसवणूक करत होता बोरिवली पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत वैभवतरे राहणार सपाळे जिल्हा पालघर हा महाराष्ट्र सुरक्षा बलमधील कर्मचारी काम करत असताना त्याला मुंबई पोलीस दलातील रामसिंग डोलगे ह्या हिस्बानं पोलीस दोन हजार एकवीसमध्ये पोलीस भरती करून देतो असे सांगून त्याच्याकडून सहा लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपये घेतले आणि त्याची फसवणूक केली त्यावरून त्याची तक्रारीवरून दोन हजार चोवीसला गुन्हा दाखल करण्यात आला गुन्ह्याच्या तपासामध्ये रामसिंग डोलगे याला अटक करण्यात आली आणि त्याचा आता सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे रामचंद याच्यावरती ला दोन हजार सोळा दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस साली मिरा रोड कस्तुरबा आणि मेघवाडी पोलीस स्टेशनमध्ये याच प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्याला पोलीस खात्यातून दोन हजार सतरा साली ज सक्तीने सेवानिवृत्त करण्यात आले आहे सर एकूण पोलीस भरतीची जाहिरात आल्यानंतर हे अशा लोकांना शोधायचे ज्यांना गरज आहे त्यांना आणि त्यांना आम्हीच दाखवायचे पोलीस भरती करून देतो आमची ओळख आहे असं सांगून त्यांच्याकडून पैसे काढायचे आणि कुठल्याही प्रकारची पोलीस भरती न होता त्यांची फसवणूक करायची अजून कुठलेही किंवा त्याच्यासोबत आणखी एक आरोपी आहे हसमुख वाघेला नावाचा आरोपी आहे ह्या दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे नाही हसमुख वाघेला अजून अटक होणं बाकी माझ्यावर नवनवीन नव बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सब्स्क्राइब करा